उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. पालघर येथील डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांची पहिली सभा होणार आहे. त्यानंतर साधारणतः 2 वाजता जव्हार येथील सभा जी आहे ती होणार आहे. मी सध्या डहाणूच्या KL Ponda पटांगणात आहे. आपण बघू शकतो की ह्याच पटांगणात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा जी आहे ती साधारणतः 11 वाजता या सभेला सुरुवात होणार आहे. देवेंद्र फडणवीस जे आहे ते 11 वाजता या सभास्थळी येणार आहेत. त्यानंतर येथील जे मतदार आहेत किंवा नागरिक आहेत त्यांना संबोधित करणार आहेत. एकूणच बघायला गेलं तर डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे विनोद निकोले हे प्रतिस्पर्धी आहेत. विनोद निकोले आणि भाजप महायुतीचे उमेदवार जे आहेत ते विनोद मेढा अशी एकंदरीत लढत जी आहे ती बघायला मिळणार आहे. आपण बघितलं की मागील 5 वर्षापूर्वी विनोद निकोले या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत होते. एकूणच बघायला गेलं तर डहाणू मतदारसंघ हा जो आहे तो CPMचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यात भाजपला यश मिळते का हे बघावं लागेल. तर आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येथील मतदारांना नेमकं काय संबोधित करतात, काय आश्वासित करतात हे आत्ताच्या सभेनंतरच स्पष्ट होईल. रुपेश पाटील, saam TV, Palghar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.